शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना एकटे पाडणे आणि शिवसेना पक्ष ताब्यात मिळवणे याचसाठी हा अट्टाहास चालू होता. भारतीय जनता पक्षाने जेव्हा युती तोडली त्याच वेळेस उद्धव ठाकरेंनी डाव ओळखला होता. उद्धव ठाकरे सरकारमध्ये असताना दुय्यम मंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद नाही आणि अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मागितलं तर द्यायला तयार नाही, अशी जी भारतीय जनता पक्षाची खेळी सुरू होती तीच खेळी उद्धव ठाकरे यांनी हाणून पाडली आणि नाईलाजास्तव महाविकास आघाडी स्थापन केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, मात्र त्यांच्या सहकार्यांनीच त्यांची साथ सोडायला सुरुवात झाली. बातमी आता जी आली आहे बाहेर त्यामुळे मात्र शिवसैनिक जागा होईल आणि योग्य निर्णय घेईल अशी अपेक्षा ठाकरे गटाने व्यक्त केलेली आहे. उद्धव ठाकरेंनी बावीस जागा लढवल्या आणि अठरा जागांवरती खासदार निवडून आले. जी शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह आज शिंदे यांच्याकडे आहे. शिंदेने बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जातोय, पक्ष मोठा करतोय, तर या ठिकाणी आता पक्ष कसा संपवत जातोय भारतीय जनता पक्ष हे आता उघड उघड दिसायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले अमित शाह यांनी बत्तीस जागा भारतीय जनता पक्ष लढवणार, शिंदे गटाला दहा ते बारा जागा आणि अजित पवारांना तीन ते चार जागा मिळणार असल्याचं या ठिकाणी निश्चित झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता शिवसेना वाढते की भाजप शिवसेना संपवतोय हे आता उघड उघड दिसायला लागलेलं आहे. यामुळे योग्य तो निर्णय शिवसैनिक घेतील असं ठाकरे गटाने मत व्यक्त केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा.